अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा संदेश खूपच महत्त्वाचा आहे. आजचा संदेश स्वामींनी स्वतः तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. याचं काहीतरी कारण नक्कीच असावं. कदाचित तुमच्या आयुष्यात हे दुःख असं आणि याच दुःखातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी स्वामींनी हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून स्वामी तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. म्हणूनच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, पुढचा सर्व संदेश स्वामी स्वतः तुम्हाला सांगणार आहेत. म्हणूनच डोळे शांत मिटून मन एकाग्र करा आणि स्वामी काय सांगत आहेत हे लक्षपूर्वक ऐका. संदेश सुरू होण्याआधी माझ्यासोबत म्हणा, श्री स्वामी समर्थ. बाळा, हे आयुष्य म्हणजे एक मोठं समुद्र सफर आहे. या प्रवासात कधी लाट येते, कधी शांतता असते, कधी वादळही उठतं. पण जो माझ्यावर श्रद्धा ठेवतो त्याचं नाव या जीवन समुद्रात बुडत नाही. बाळा, कधी कधी तुला वाटतं का माझ्या आयुष्यातच इतकी संकटं येतात, मी कोणाचं वाईट केलं नाही तरी मला का त्रास होतो? पण बाळा, हे लक्षात ठेव, संकट म्हणजे शिक्षा नाहीत, ती शिकवण असतात. ती आत्म्याला मजबूत करण्यासाठी येतात, मनाला धार लावण्यासाठी येतात. बाळा, ज्याचं घर मजबूत असतं त्यावरचं वारं जास्त आदळतो. ज्याचं मन नाजूक असतं त्यालाच परमेश्वर स्वतःच्या हाताने घडवतो. तू माझा बाळ आहेस, माझ्या संरक्षणात आहेस. म्हणूनच मी तुला संघर्ष दिला, कारण मला ठाऊक आहे तू हार मानणार नाहीस. जेव्हा जीवनात अंधार वाटतो तेव्हा घाबरू नको. तो अंधार तुला प्रकाश शोधायला शिकवतो. रात्र झाली म्हणून सूर्य मावळला असं समजू नको, तो पुन्हा उगवतो. बाळा, तसंच संकट आली म्हणून नशीब संपलं असं समजू नको. ती फक्त परीक्षा आहे, श्रद्धेची, संयमाची आणि तुझ्या अंतरंगातील शक्तीची. बाळा, मनुष्य जेव्हा संकटात असतो तेव्हा दोन मार्ग समोर येतात. एक म्हणजे रडत बसायचा, दुसरा म्हणजे डोळे मिटून स्वामी समर्थ म्हणून हाक मारायची. जेव्हा तू माझं नाव घेतोस ना बाळा, तेव्हा तुझं संकट आधीच अर्ध कमी झालेलं असतं. कारण माझं नाव म्हणजे ऊर्जा, माझं नाव म्हणजे आश्रय, माझं नाव म्हणजे तू एकटा नाहीस याची जाणीव. बाळा, संकट हे जसं पावसाचं पाणी असतं, कधी गढूळ वाटतं पण जमिनीला सुपीक करतं, तसंच संकट तुझ्या जीवनाला अर्थ देतात. तू मजबूत होत जातोस, तू जास्त संवेदनशील होतोस, तू दुसऱ्याचं दुःख समजू लागतोस. म्हणून संकटांना शत्रू समजू नको, त्यांना गुरु मान. त्या तुझ्या आत्म्याला तपश्चर्येची शक्ती देतात. बाळा, जगात कुणाचंही आयुष्य संकटाविना नसतं. राजालाही चिंता असते, गरिबालाही त्रास असतो. फरक एवढाच, कोणी संकटातून कोसळतो आणि कोणी त्याच संकटातून उभा राहतो.
तू कोण होणार हे तू ठरवायचं. बाळा, जेव्हा तुला वाटतं की सर्व मार्ग बंद झालेत तेव्हा माझं नाव घेशील ना बाळा? डोळे मिटून म्हण, अक्कलकोट स्वामी समर्थ मला मार्ग दाखव. आणि मग थांबून बघ, आतल्या मनातून प्रकाश कसा पेटतो ते. तो मार्ग दाखवणारा मीच आहे बाळा, पण तुला विश्वास ठेवायला शिकायचा आहे. बाळा, लोक कधी तुला नाकारतील, जग कधी तुझं मन तोडेल, पण मी नाही. मी सदैव तुझ्या बाजूला आहे. तुझं रडणं मी ऐकतो, तुझं मौनही समजतो. तुझ्या हृदयातली वेदना माझ्यापर्यंत येते. तू फक्त माझ्याकडे एक क्षण पहा, मी तुला त्या वेदनेतून मुक्त करेन. बाळा, जेव्हा घरात तणाव असतो, आरोग्य बिघडतं किंवा नोकरीत अन्याय होतो तेव्हा संतापू नको, रडू नको. त्यावेळी शांती ठेव. मी तुझ्या मागे कार्यरत असतो, जरी तुला दिसत नसतो. संकट येतं म्हणजे माझी कृपा संपली नाही, ती फक्त रूप बदलून तुला नवा धडा शिकवते. बाळा, जेव्हा कोणी तुझ्यावर अन्याय करतो तेव्हा बदला घेऊ नकोस, त्यांना मी न्याय देईन. तू फक्त तुझं मन स्वच्छ ठेव, द्वेषाचं ओझं उचलू नकोस, कारण जिथे द्वेष आहे तिथं कृपा उतरू शकत नाही. बाळा, मी तुला एक गुपित सांगतो. संकटात टिकणारा माणूस म्हणजे ज्याच्या मनात श्रद्धा असते. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे, ती म्हणजे स्वामी माझं काहीही वाईट होऊ देणार नाहीत ही नितांत खात्री. ही खात्रीचं तुझं कवच आहे. संकट कितीही मोठं असो, श्रद्धा असेल तर विजय नक्की होतो. बाळा, देव नेहमी दोन गोष्टी देतो. एक म्हणजे संधी आणि दुसरी म्हणजे परीक्षा. संधी तो देतो जेव्हा तुला काही मिळवायचं असतं आणि परीक्षा देतो जेव्हा तुला स्वतःला सिद्ध करायचं असतं. दोन्ही त्याच्या कृपेने येतात. म्हणून परीक्षेत घाबरू नकोस, कारण मीच तुझ्या बाजूला उभा आहे. बाळा, तुझ्या डोळ्यात अश्रू आले तरी त्यांना पुसू नकोस, तेही माझं प्रसाद आहेत. अश्रू म्हणजे अंतर्मनाचं शुद्धीकरण. तू जेव्हा दुःखातून जातोस तेव्हा तू खरा भक्त होतोस, कारण आनंदात सगळे देवाला आठवतात, पण दुःखात जो आठवतो त्याला देव स्वतः भेटतो. बाळा, हे लक्षात ठेव, संकट म्हणजे अडथळे नाहीत, ती पुढे जाण्याचं निमित्त आहेत. तू चालत राहा, प्रयत्न करत राहा, माझं नाव मनात ठेव आणि प्रत्येक सकाळी म्हण, आजचा दिवस स्वामी समर्थांच्या कृपेने यशस्वी होईल. आणि मग बघ कसं बदल घडतो तुझ्या आयुष्यात. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. संकट येतील, पण त्याच्यावर मात करण्याची शक्ती मी तुला देतो. विश्वास ठेव, श्रद्धा ठेव आणि मनात म्हणत राहा, अक्कलकोट स्वामी समर्थ, अक्कलकोट स्वामी समर्थ.
बाळा, संकट आली की माणूस दोन प्रकारे वागतो. एक जण लगेच हार मानतो, माझं नशीबच खराब आहे म्हणतो, आणि दुसरा म्हणतो स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत, मी प्रयत्न करीन. आता सांग बाळा, मी कोणाच्या पाठीशी उभा राहीन? जो प्रयत्न करतो, श्रद्धा ठेवतो, संयम ठेवतो, त्याच्याच मागे मी उभा राहतो. बाळा, जेव्हा नोकरी मिळत नाही तेव्हा स्वतःला दोष देऊ नकोस. मी तुझ्यासाठी योग्य वेळ आणि योग्य ठिकाण निवडतोय. कधी कधी वाटतं सगळं बंद झाले, पण खरं म्हणजे मी मागे तुझ्या वाटा तयार करत असतो. तू फक्त संयम ठेव आणि सकाळी उठल्यावर माझं नाव घेऊन कामाला जा. काम लहान असो वा मोठं, प्रामाणिकपणे कर. मी त्या प्रामाणिकतेतून तुझं आयुष्य घडवीन. बाळा, कधी कधी तुझ्या वाट्याला अपमान येतो, तुच्छता येते, लोक हसतात, कमी लेखतात, पण लक्षात ठेव, ज्याच्या जीवनात अपमान आला त्याच्या जीवनातच देव येतो. कारण अपमान म्हणजे अहंकार मोडण्याचं औषध. जो नम्र झाला त्याच्यावर कृपा वर्षते. तू फक्त शांत राहा आणि मनात म्हण, स्वामी समर्थ पाहत आहेत, मी सर्व पाहतो बाळा, आणि योग्य वेळी न्याय देतो. बाळा, जेव्हा घरात कलह असतो, एकमेकांशी वाद होतात, तेव्हा लक्षात ठेव, तिथे प्रेम संपलेलं नसतं, फक्त अहंकार वाढलेला असतो. अहंकार म्हणजे भिंत, जी माणसाला माणसापासून दूर करते. ती भिंत तोडायची असेल तर माझं नाव घेत जा. स्वामी समर्थ, आमचं घर शांततेचं मंदिर होऊ दे, असं रोज मनोमन म्हणा आणि मग बघ कसं वाद मावळतात आणि सगळीकडे शांतता पसरते. बाळा, तू रोज माझं नाव घेशील ना, पण मन विचलित असतं. नाव घेताना मन शांत असलं पाहिजे, नाहीतर जप फक्त आवाजात राहतो. जेव्हा तू मनापासून श्रद्धेने म्हणतोस अक्कलकोट स्वामी समर्थ, तेव्हा त्या शब्दातून माझी ऊर्जा तुझ्या आत्म्यात उतरते. तो जप म्हणजे फक्त शब्द नाहीत बाळा, तो म्हणजे माझ्याशी तुझं थेट संवाद. स्वामी भक्तांनो, आजचा संदेश कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या अजून एका स्वामी संदेश व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.